नमस्कार, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना शेवग्याच्या शेंगा इथे मी उकडायला ठेवलेल्या आहेत. तुम्हाला एक दाखवते, हे बघा. मी ना छान स्वच्छ केलेल्या आहेत त्या, त्यांची वरची सालं काढून घेतलेली आहेत आणि त्यांना स्वच्छ पाण्याने अगदी चांगलं धुतलेले आहेत. आणि हे चांगलं पाणी आहे, ह्याच्यामध्ये मी बॉईल करायला ठेवलं आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकलं आहे फक्त. आणि इथे फ्लॉवर पण मी आत्ताच बॉईल करून घेतला त्याच टोपामध्ये मीठ टाकून. इथे दोन टोमॅटो घेतलेत, दोन कांदे घेतलेत, बारीक बारीक होते, कोथिंबीर घेतली आणि एक उकडलेला बटाटा माझ्याकडे होता तोही मी टाकणार आहे भाजीत. हे ना बॉईल होतोय तोपर्यंत आपण आहे ना इथे एक मिक्सरला ना टोमॅटो फिरवून घेऊया. आपण टोमॅटोची पेस्ट करणार आहोत. टोमॅटो टाकलाय आणि इथे ना आलं लसूण आहे, हे मी एक चमचा टाकते. इथे शेंगदाण्याचं कूट आहे, हे पण आपण टाकून घेऊया. एक अडीच चमचे टाकलंय मी. ही कोथिंबीर आहे, ही पण टाकून घेणार आहे मी. आणि इथे ना घाटी मसाला म्हणजेच कांदा लसूण मसाला आहे, हा माझ्या घरचा मसाला आहे, मी घरी केलेला आहे. हा मी एक दोन चमचे टाकते. आता आपण हे ना मिक्सरला फिरवून घेऊया. पाणी टाकून बारीक करायचं एकदम. इथे मी ना तेल तापायला ठेवलंय, थोडं हिंग टाकून घेते. अर्धा चमचा एक जिरं टाकलंय. तेल छान तापलेलं आहे आपलं. कांदा टाकून घेऊया. इथे मी बटाटा कापून घेतलाय. कांदा ना छान लाल करून घ्यायचा. इथे शेंगा पण आपल्या छान उकळल्या. मी हे बंद करते. ह्याच्यात आहे ना थोडे मसाले टाकून घेऊया आपण. एक अर्धा चमचा धणा पावडर आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आहे, थोडीशी हळद टाकली आहे आणि इथे थोडी आमचूर पावडर आहे. संपली आमचूर पावडर, अगदी थोडीशी आहे. इथे गॅस कमी करणार आहे कारण कांदा आपला चांगला लाल झाला, बघू शकता तुम्ही. आणि आपण हे जे वाटण केलेलं आहे ना हे टाकून घेऊया. तुम्हाला इथे तिखट वगैरे जर कमी वाटत असेल ना तर एखादी तुम्ही तिखटाचं प्रमाण पण वाढवू शकता किंवा हिरवी मिरची पण घेऊ शकता वाटणाला. आपण भाजी एकदम सुकी नाही करणार आहोत, त्यामुळे मी पाणी टाकणार आहे ह्याच्यात थोडं. आता हे पाणी टाकायच्या आधी ना मी इथे काश्मीरी लाल पावडर आहे ही एक चमचा टाकते आणि गरम मसाला आहे हा एक आपण अर्धा चमचा टाकून घेऊया.
आपण हे पाणी टाकून घेऊया. ह्याच्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण. पण फ्लॉवर मी उकडला ना तेव्हा पण थोडंसं मीठ टाकलेलं, शेंगांना पण थोडं मीठ टाकलंय, त्यामुळे मी इथे ना अगदी थोडं मीठ टाकते. जर लागलं आपल्याला वरून तर आपण चव घेऊन नंतर टाकूया मीठ. भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही कारण आपण हे सगळं शिजवून घेतलेलं आहे. फ्लॉवर पण आहे ना छान शिजलेला आहे. आणि त्याचबरोबर शेंगा पण टाकून घेऊया. थोडं पाणी मी ठेवलं आहे एकदम. आधी आपण बघूया किती पातळ होते. खूप पातळ नाही करायचं आपल्याला. हे पाणी हे पण टाकून घेते मी. गॅस कमी करून आहे ना आपण झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं ठेवून घेऊया. इथे ना पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि ह्याच्यातले भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत. ह्याच्यापेक्षा जर पातळ हवं असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता, कारण ही थंड झाली ना भाजी की घट्ट होते. ही रस्सा भाजी छान लागते, भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर पण खूप छान लागते. इथे गॅस बंद करून टाकूया आपण. वरून कोथिंबीर टाकूया. आमसूल आहेत हे, हे पण टाकून घेऊया. तर अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा, खूप छान होते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा मला. सबस्क्राईब करा चॅनलला. बाय.